बाराचे सीईओ म्हणजे विहान कर्णी यांच्याशी या बोर्डिंगमध्ये अनेक चर्चा झाल्या खालील मुद्द्यांवरील काही चर्चा करण्यात आली नांदरी मठ महाराष्ट्र सरकार व यांच्या संयुक्ताने सुप्रीम माननीय सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू पिटिशन याचिका दाखल करण्याबाबत निर्णय झाला आहे नांदणी मठाच्या मालकीच्या जागेमध्ये वंताराने हत्तीच्या पालन पोषणाची सुविधा केंद्र उभा करण्याची के आहे सुप्रीम देखभालीची व्यवस्था वैद्यकीय तज्ञांची सेवा वणतारा पुरवण्याचे आहे त्याचबरोबर एकंदरीत समाधानकारक चर्चा झालेली आहे त्याप्रमाणे हत्ती नांदणीत पर्यंत वंताराने आपल्याला सहकार्य करत राहव अशी मंगल भावना आहे आज वंताराचे विहान करणी इथपर्यंत आले त्याच कारण की अनंत अंबानी व त्यांच्या परिवारांनी त्यांना इथपर्यंत पाठवलेलं आहे तर आमच्या या भूमिकेला अनंत अंबानींना आणि अनंत अंबानीच्या या भूमिकेंना आमचं पूर्ण आशीर्वाद आहे ओम नमः अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सब्सक्राइब करायला विसरू नका